नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये बाजारात खूप फ्रेश भाज्या मिळतात. मस्त ताज्या भाज्यांपासून आज आपण पावभाजी बनवणार आहोत. बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. जास्त मेहनत न घेता, भांड्यांचा पसारा न घालता अगदी चौपाटी आणि हॉटेलपेक्षा पण जबरदस्त चवीची पावभाजी घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी भाजी बनवण्यासाठी साहित्य बघूया. इथं मी एक मीडियम आकाराचा फ्लावर स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेला आहे. त्यानंतर तीन बटाटे साल काढून स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. एक शिमला मिरची बारीक कट करून घेतली. त्यानंतर एक गाजर व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. याची आपल्याला नंतर पेस्ट तयार करायची आहे. इथं मी ताजा मटर सोलून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, एक शिमला मिरची आणि दोन कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. हे आपल्याला पावभाजीच्या फोडणीसाठी लागतील. इथे आपण भाज्या कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी एक चमचा बटर आणि एक चमचा तेल घालायचा आहे. बटर जळू नये म्हणून एक चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं मस्त फुललं की त्यात आपण कट केलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहेत. त्यानंतर सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये आपण हिरवा मटर घालणार आहोत. त्यानंतर भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. यामध्ये हिरवा ताजा मटर आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी पावभाजी मसाला घालणार आहे एक चमचा. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी सुहाना पावभाजी मसाला वापरून ही पावभाजी बनवणार आहे. त्यानंतर उरलेला सर्व मटर मी इथं घालणार आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या आपल्या मस्त शिजून तयार होतील. अशा पद्धतीने जर तुम्ही कुकरमध्ये सर्व भाज्या शिजवल्या तर आपला गॅस पण वाचतो, वेळ पण वाचतो आणि भाज्या व्यवस्थित शिजवून तयार होतात. इथे मी मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता भाज्या व्यवस्थित शिजून तयार झालेल्या आहेत. चेक करूया. सर्व भाज्या व्यवस्थित शिजून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर गरम असतानाच आपण मॅशरच्या साहाय्याने सर्व भाज्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या, म्हणजेच त्या मस्त एकजीव होतात आणि पावभाजीला टेस्ट छान येते. चला तर पावभाजी बनवूया. त्यासाठी कढईमध्ये मी तीन पळ्या तेल घातलेलं आहे आणि दोन चमचे बटर घातलेलं आहे. बटर टोटली ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही इथं तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित फुललं की आपण बारीक केलेला कांदा आणि शिमला मिरची घालायची आहे. इथे मी दोन कांदे आणि एक शिमला मिर्च शक्य तितकी बारीक कट करून घेतलेली आहे. तीन ते चार मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत कांदा मस्त गुलाबी कलरचा होत नाही तोपर्यंत. त्यानंतर यामध्ये तयार केलेली आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि मस्त दोन ते तीन मिनिट पुन्हा परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथं मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चट वास निघून जातो.
त्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा धने पावडर, एक चमचा घरगुती लाल मिरची पावडर तिखट आहे, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर कलरसाठी टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर इथं मी दोन चमचे पावभाजी मसाला घालणार आहे. इथं मी सुहाना पावभाजी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. इथे तुम्ही कुठलाही पावभाजी मसाला घेऊ शकता जो तुम्हाला आवडत असेल तो. मला सुहाना पावभाजी मसाला पर्सनली खूप आवडतो, त्यामुळे मी घातलेला आहे. रेडीमेड पावभाजी मसाला घातल्यामुळे पावभाजी पटकन तयार होते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. दोन ते तीन मिनिट मी मसाले व्यवस्थित परतून घेतले, त्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर यामध्ये मी एक वाटी पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर मी मसाले व्यवस्थित परतून घेणार आहे. यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. जोपर्यंत मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आणि तेल सुटलेलं आहे. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथीमुळे पावभाजीला टेस्ट खूप छान येते. इथं आपला पावभाजीचा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये मी आणखी एक वाटी पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला भाज्या शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ हे बेतानच घालायचं आहे. त्यानंतर मॅश केलेल्या आपण भाज्या यामध्ये घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा बटर घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने पावभाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी चौपाटीवर मिळते त्यापेक्षा पण जबरदस्त चवीची पावभाजी आपण घरच्या घरी करू शकतो. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर भाजी आपल्याला मस्त शिजवून घ्यायची आहे. यानंतर मी झाकण ठेवून भाजी दहा मिनिट व्यवस्थित शिजवून घेतली. आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला मस्त कलर आलेला आहे आणि चवसुद्धा छान आलेली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने भाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं बटर घालायचं आहे आणि एक चमचा भाजी घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालणार आहोत आणि यामध्ये आपण पाव मस्त शेकून घेणार आहोत. अगदी हॉटेल आणि चौपाटीला याप्रमाणे पाव भाजून देतात. ते ज्या तव्यावर भाजी बनवतात त्याच तव्यावर आपल्याला पाव मस्त बटर आणि मसाले टाकून आपल्याला पाव भाजून देतात. त्याच प्रकारे आपण अगदी घरच्या घरी पॅनमध्ये किंवा तव्यावर आपण असे पाव भाजून घ्यायचे, म्हणजेच हॉटेलमध्ये किंवा चौपाटीवर खाल्ल्याचा आनंद आपल्याला घरच्या घरी मिळू शकतो. अशा पद्धतीने एकदा पाव नक्की तुम्ही भाजून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला अशा पद्धतीने पाव आवडत असतील तर तुम्ही नक्कीच भाजून घ्या. मस्त मसालेदार पावसुद्धा भाजून झालेले आहेत आणि भाजीसुद्धा आपली रेडी आहे. चला तर गरमागरम सर्व करूया. मस्त कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम पावभाजी आणि त्यावर एक चमचा बटर घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि मस्त मसालेदार पाव आपण भाजून घेतलेले आहेत.
बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, लिंबू आणि कोथिंबीर घ्यायची आहे आणि मस्त गरमागरम चौपाटी स्टाईल पावभाजीचा आनंद घरच्या घरी घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त भाजीला कलर आलेला आहे आणि पावसुद्धा एकदम जबरदस्त आपण भाजून घेतलेले आहेत. एकदा तुम्ही या पद्धतीने पावभाजी घरी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.